मित्रांनो, काल झालेल्या पुरवठा निरीक्षक यामध्ये एक प्रॉफिट लॉस डिस्काउंटचा एक क्वेश्चन आला होता. काय क्वेश्चन होता? तर 1850 ही तुम्हाला सेलिंग प्राईस दिली होती. 1850ला विकल्यानंतर तुम्हाला 25% प्रॉफिट होतो, म्हणजे त्याला आपल्याला 4 बाय 5नी गुणाकार करायचा आहे. ठीक आहे. हे झाली तुमची कॉस्ट प्राईस आणि याच्यावर होता 40%चा मार्कअप. मार्कअप म्हणजे ते आता तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये शिकवेल. तर त्याला 14 बाय 10नी गुणाकार करायचा. हे झाली तुमची मार्क प्राईस. मार्क प्राईस म्हणून 500 रुपयाची सूट दिली. सूट दिल्यानंतर काय तर आता हे याच्यात पूर्ण कॅल्क्युलेशन नव्हतं करायचं, ऑप्शन अलग अलग होते. शेवटचे दोन अंक आपल्याला काढायचे होते. शेवटचे दोन अंक. तर आता शेवटचे दोन अंक कसे काढू? पाच झिरोनं झिरो कटला, हा पाच याला किती वेळा काढतो? 37 वेळा काढतो. तर आपल्याला काढायचं होतं 37 गुणेला 4 गुणेला 14. यात यांचं मल्टिप्लिकेशन जेव्हा केलं तर आपले शेवटचे दोन अंक मित्रांनो 72 येतात. शेवटचे दोन अंक 72 येतात. त्याच्यातून यातले दोन अंक उचलायचे, 0 0, आणि शेवटचे अंक आले 72. तर माझं उत्तर हेच होतं की शेवटचे दोन अंक 72 यायला पाहिजे. Thank you.